हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे गुढीपाडवा, सॉरी, मी गुढीपाडवा म्हणत होते. आज आहे दिवाळी पाडवा आणि आहोंनी माझ्यासाठी घेतली ही साडी, जी की मी फार घाईघाईत नेसली आहे, त्यामुळे ती इतकी प्रॉपर दिसत नाही आहे. पण मी हीच साडी भाऊबीजेला उद्या घालणार आहे, त्यावेळी पुन्हा हिचा लुक नक्की शेअर करेल तुम्हाला. तर यांना मला ओवाळायचं होतं, तर त्यासाठी पटकन आवरत होतो आम्ही आणि त्यानंतर आम्हाला आमच्या मोठ्या घरी जायचं होतं. तिथे माझे दोन जेठ आहेत, त्यांना पण ओवाळायचं होतं. तर मंडळी, मी यावर्षी ठरवलेलंच होतं की कशीही कंडिशन असू दे माझी किंवा जे काही असेल ते, पण मी यांच्यासाठी ड्रेस घेणार आहे, कारण हे दरवर्षी किंवा कुठल्याही सणाला मला न चुकता साडी घेतात. म्हटलं मग आपण पण त्यांना घेतलं पाहिजे आणि पाडवा असतोच नवरा बायकोंचा. एकमेकांना जर आपण थोडंसं स्पेशल फील करवलं ना, तर अजून जास्त त्या नात्यात गोडवा निर्माण होतो असं मला वाटतं. आणि ते खरोखर म्हणजे इतकं छान दिसत होता तो ड्रेस यांना आणि आमचं थोडंसं कॉन्ट्रास्ट मॅचिंग झाली होती आणि ते खरंच खूप भारी वाटत होतं. फोटोसुद्धा इतके छान छान आले ना आणि आम्ही फोटो काढत होतो आणि इथे नेमके व्हिडिओ निघत होते. दोन तीन पिक्चर्स क्लिक केले आणि त्यानंतर मला माझ्या मोठ्या घरी जाण्यासाठी फराळ बांधायचा होता. आणि कसं असतं ना, शेवटी आपण स्वतःने केलेलं आणि ते वाटायला किंवा ते समोरच्याने त्याचा फीडबॅक द्यायला तो एक वेगळ्याच लेवलचा आनंद असतो. हो, खूप काही गोष्टी चुकतात, खूप काही गोष्टी चांगल्या पण होतात, पण त्यातून ना माणूस शिकत असतं. फराळ बांधला आणि ओवाळून घरी आले सुद्धा. आता घरी आल्यावर मला सगळ्यात महत्त्वाचं होतं साडी काढणं, कारण इतकी प्रचंड जड होती ती साडी आणि मला कामं सुचत नव्हते. तर ही साधी साडी म्हणजे ही पण पहिल्यांदाच घातली मी, ही मला माझ्या सासूने दिली आहे की अशीच दिवाळीला म्हणून. तर ही नेसली मी आणि ही पण अंगावर खरंच खूप छान दिसत होती. तर मी मिशोवरून ना दोन कुर्तीज ऑर्डर केलेल्या होत्या, ज्या आपण प्लाझोवर वेअर करतो. तर इतक्या सुंदर आल्या आहे. म्हणजे एक कलर मला अजिबात आवडला नाही, जो मी आता ओपन करते, पण जो आधीचा मी कलर दाखवला ना तुम्हाला, तो प्रचंड छान दिसतोय. आता हा मी वेअर केल्यानंतर कसा दिसेल हे पण तुम्ही मला सांगा, कारण माझा भाऊ मला घ्यायला आला होता आणि गाडीवर दोन तीन बॅग्स होत्या आणि तो बोलला की दीदी, साडी नेसू नको, तर तू ड्रेसच वेअर कर आणि मग थोडं आपल्याला इझी होईल जाण्यासाठी. तर त्यामुळे म्हटलं ठीक आहे. मग मी पटापट माझं सगळं आवरून घेतलं. एकीकडे हे बसले होते, गप्पा चालू होत्या आमच्या आणि मला कळतच नव्हतं नेमकं काय होतंय. पसाराच संपेना घरातला. म्हणजे मी तिकडचं आवरलं का इकडे पसारा व्हायचा, इकडचं आवरलं का तिकडे पसारा व्हायचा. त्यात माझ्या आत्या सासून त्या पण आल्या, त्यांचे जेवणं झाले. माझा भाऊ होता, यांचे मित्र, हे म्हणजे असं खूप आनंदात आणि खूप इझिली सगळं पार पडलं. पण त्यानंतरचा जो पसारा झाला ना, तो आवरेनच झाला होता मला. म्हणजे फराळ पण बांधायचं होतं, मी बॅग पण पॅक केलेली नव्हती आणि खूप धावपळ होत होती माझी त्याच्यात. हा पण माझा भाऊ पण म्हणत होता, आवर पटकन, आवर पटकन. तर ते एक वेगळ्याच लेवलचं म्हणजे एक बॉदर्ड होतं ना एक, तसं व्हायला आलं होतं मला. तर त्याच्यानंतर म्हटलं ठीक आहे, मग ही साडी परत पॅक केली, सगळ्या साड्या टाकल्या ज्यांचे मला ब्लाऊज शिवायचे आहेत, ते वेगळीच बॅग घेतली त्याचीवाली आणि पटापट जेवढा पण पसारा होता बेडवर तो सगळा आवरून घेतला.
तसं मला हे घडीघडी म्हणत होते की प्रेरणा, तू नको इतकं टेन्शन घेऊ, तू जेवढं तुला आवरायचं तेवढं आवर, बाकीचं तू गेल्यानंतर मी आवरून घेईल, तू काही लोड घेऊ नको. पण मलाच ते योग्य वाटत नव्हतं की कसं काय मागे पसारा सोडून जाणार आहे आणि आपल्याला माहिती आहे की जी गोष्ट मी आता इथे ठेवून चालली आहे ती मी येईपर्यंत तिथेच राहणार आहे. तर यांना म्हटलं, तुम्ही मला फक्त फराळ भरण्यासाठी मदत करा. तर इथे तीन ठिकाणचा फराळ भरला, मम्मी, पप्पा आणि आत्यासाठी. आणि मस्त गप्पा मारत मारत तो फराळ भरला आम्ही. आणि प्रचंड थकवा जाणवतोय माझ्या चेहऱ्यावर, मला खरंच खूप जास्त थकवा आला होता. पण तरी पण माहेरी जाण्याची एक एक्साइटमेंट होती, म्हणून मी फार पटापट पटापट हात चालवत होते. आणि फायनली मी रेडी झाले आणि मी हा कुर्ता वेअर केला. आता तुम्हीच सांगा की हा कसा दिसतोय. जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर मी नक्की देईल तुम्हाला. पण मला असं वाटत होतं की कलर जर मी थोडासा वेगळा ऑर्डर केला असता ना, तर मला छान दिसला असता, उठून दिसला असता. पण तरी पण हा पण क्लासी लुक देतोय, छान दिसतोय हा पण. जर तुम्हाला लिंक हवी असेल तर सांगा मला. स्वामींचे पाय पडले आणि त्यानंतर मी निघाले माझ्या माहेरी जाण्यासाठी. आता इथे प्रॉब्लेम इतका झाला की रस्त्याला नुसती सुरुवातच केली जाण्यासाठी आणि पावसाची सुरुवात झाली आणि ते पावसाचे थेंब ना माझ्या भावाच्या डायरेक्ट डोळ्यात जात होते. तर तो बोलला की दिदी, आपण एका ठिकाणी थांबून घेऊया थोडा वेळ. तर मी पण त्याला बोलले की हो, थांबायलाच हवं, कारण कसं आहे ना की फराळ वगैरे पण घेतलेला होता किंवा काही गोष्टी होत्या, तर त्या पावसाच्या नको खराब व्हायला, म्हणून जास्त नाही, आम्ही 5 एक मिनटं थांबलो होतो. आणि आमचा असा पोपट झाला की पुढे जाऊन पाऊसच नव्हता. म्हटलं, अरे ओ, उगाच एवढा वेळ थांबलो आपण. तर त्यानंतर केली मी माझ्या माहेरात एंट्री. माझं माहेर आहे मालेगावचं आणि खरंच जेव्हा आपण एंट्री करतो ना आपल्या माहेरात, ती एक नेक्स्ट लेवलची फिलिंग असते. मम्मी बाहेर रांगोळी काढत होती, तर मी आधी पप्पांना शोधायला आतमध्ये गेले आणि पप्पा होते देवपूजा करत. तर छान दिसत आहेत पप्पा आणि पप्पांनी बरंचसं वेट लॉस केलेलं आहे, पण ते आम्हाला असं बघण्याची सवय नाही, त्यामुळे थोडंसं असं वेगळं वाटतं, पण त्यांच्या हेल्थसाठी ते खरंच खूप छान आहे. आणि ठीक आहे, त्यांना भेटले आणि त्यानंतर मग मी माझ्या आजीकडे गेले, कारण मम्मी पप्पांना पण गावात काम होतं, तर त्यांनी मला आजीकडे सोडलं. आजीशी छान गप्पा मारल्या. तेवढ्यात ना चौकातून ही धिंड निघत होती, तर ते म्हशीचं मेल व्हर्जन, आता त्याचं नाव तुम्हाला पण माहिती आहे, म्हणून पण मी ते व्हिडिओमध्ये घेणार नाही. तर त्याची धिंड निघत होती आणि माहीत नाही याचं काय करतात काय नाही. तर ते बघितलं आणि आजी बोलली की याची बळी देतात वगैरे, तर ते ऐकून मला थोडंसं वाईट वाटलं. आणि मग तेवढ्यात मम्मी पप्पा आले आणि आत्याला पण बोलवलं होतं मी भेटायला की मी आली आहे तर येऊन जाय असं. तर हे पप्पा आणि इथे बसले होते मामा. तर थोड्या वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि त्यानंतर घरी तर काही स्वयंपाकाची सोय नव्हती, तर आत्या ते पण बाहेरच आलेले होते असेच फिरायला म्हणून. तर म्हटलं चला सगळे बाहेर जाऊया असं मम्मीच म्हणाली आणि मग त्यानंतर गेलो माऊली हॉटेलला जेवण करण्यासाठी. तर काही नाही, तिथे छान असं जेवण केलं व्यवस्थित, कारण घरी जायलासुद्धा आता बराचसा उशीर झाला होता, 10:30 10:45 झाले होते. कारण घरी पण चुलत आत्या त्या आल्या होत्या, तर त्यांच्याशी पण मस्त गप्पा वगैरे झाल्या. आणि मम्मीला तर कंटाळा आलाच होता, <laughs> मम्मीला वाटतच होतं थोडं बाहेर जावं आणि खावं असं. तर काही नाही, मस्त जेवण केलं तिथे. नेहमीपेक्षा माझा आवाज या व्हिडिओमध्ये थोडासा दबलेला येतोय आणि कदाचित तो यापुढे 2-3 व्हिडिओजमध्ये येऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की मी आली आहे माझ्या मम्मीकडे आत्ता आणि इथे मला एडिटिंग करण्यासाठी असा खूप काही पर्सनल स्पेस नाही आहे. आजूबाजूला घरं आहेत, त्यामुळे मी जोरात ओरडू शकत नाही आहे. माईक मला लवकरच घ्यायचा आहे, पण असो, सध्या थोडं का असेना ॲडजस्ट करावंच लागणार आहे मला. आजचा व्हिडिओ आहे भाऊबीजेचा.
तर काही नाही, सकाळी उठले आणि मला करायचे होते केस वॉश आणि कारण म्हटलं थोडी तयारी वगैरे पण केली, पण जर केस चांगले असले ना तर बरं वाटतं, तर त्यामुळे मी केस धुवून घेतले आणि गुरुवार पण होता. तर त्याच्यानंतर चहा आधी घेतला होता मम्मीच्या हाताचा, पण ओम चहा करत होता ना माझा भाऊ, तर त्याच्या हाताचाही चहाचा वास खूप छान येत होता. त्याला चहा करायला लावला. तेवढ्यात माझे मामा आले होते, तर त्याने मामांना की आणि आम्हा सर्वांना चहा दिला. तेवढ्यात माझ्या मामाचा मुलगा पण आला, आत्या ते पण आले, त्यांना पण पाणी वगैरे दिलं. आता ही क्लिप मागे पुढे झालेली आहे. तर मम्मी खूप सकाळीच ओवाळून घेते मामां त्यांना, पण आमच्याकडे सायंकाळचाच कार्यक्रम असतो सगळा, म्हणजे पप्पां त्यांच्याकडे, कारण सगळ्यांचे कामं संपल्यानंतर सगळे ओवाळणी वगैरे होते. तर त्यानंतर मी पण मामां त्यांना ओवाळून घेतलं. त्यानंतर माझ्या मामाचा मुलगा, त्याला पण ओवाळून घेतलं. आणि मी जी ही साडी घेतली ना, मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की ही मला माझ्या सासूने दिली आणि ती अंगावर खरंच खूप छान वाटते. म्हणजे डेली यूजला किंवा पटकन कुठे घालून जाण्यासाठी ही साडी खूप छान आहे. आणि मी काही हिच्यावर ब्लाऊज शिवणार नाही आहे, कारण हिच्यावर ना मस्त ब्लाऊज मॅच झालेला आहे. आता या आहेत माझ्या काकांच्या मुली आणि रांगोळी वगैरे काढायला प्रत्येक लहान मुलांना आवडतं, मुलींना आवडतं. तर त्या मस्त फोनमध्ये बघून बघून छान रांगोळी काढत होत्या आणि त्यांच्या परीने त्यांनी खरंच खूप छान रांगोळी काढली होती. आणि या दोघं पण ट्विन्स आहेत. पप्पांना ना इथे चहा करायला लावला होता, म्हणजे असंच आम्ही मजाक करत होतो, पण त्यांनी फार सिरियसली घेतलं आणि छान असा चहा केला होता त्यांनी. आणि काय माहिती, पण जेंट्सच्या हाताला खरंच खूप चव असते कोणत्याही गोष्टीत. तर आता आमचं अजून पण ओवाळणं वगैरे सगळं बाकीच होतं, कारण प्रत्येकाचे ज्याची त्याची कामं असतात. आणि म्हटलं संध्याकाळी सगळेजण एकत्र आल्यानंतर एक छान होतं सगळं आणि छान प्रोग्राम होतो, तर त्याच्यामुळे मग सगळ्यांनी सायंकाळीच करण्याचं ठरवलं होतं. तर त्याआधी स्वयंपाक वगैरे करून घेतल्या, वरण भात, उसळची भाजी, बरंचसं होतं, लसणाची मिरची होती, श्रीखंड होतं, पोळ्या होत्या. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी उसळची भाजी केली होती काळ्या मसाल्याची. काही नाही, वाटण जे आपलं नॉर्मल असतं ते भाजून वगैरे घेतलं होतं आणि त्यानंतर मस्त त्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. मी बऱ्याच ठिकाणी बघते की आधी मसाले घालतात आणि त्यानंतर वाटण घालतात, पण आमच्याकडे याच पद्धतीने करतात, आधी वाटण आणि मग ते त्याला तेल सुटलं तर मग मसाले ॲड केले जातात. आणि खूप छान झाली होती, अगदी लग्न कार्यात आपण जशी करतो ना तशीच झाली होती. आणि टेस्टी पण खूप होती, जास्त तिखट नाही, जास्त मवळी नाही, खरंच खूप छान झाली होती. उसळला ना एक शिट्टी कधीही काढून घ्यायची. जसं तुम्ही मटण जे लोकं खातात ते कसं मटणाला एक शिट्टी काढून घेतात, ते पिवळं पाणी, सेम तसंच करायचं. कांदे जिरं सगळं घालायचं, एक शिट्टी काढायची आणि त्यानंतर मग त्यात ॲड करायची, जास्त पण गाळ करायचा नाही. आणि आता मी छान ही उसळ उकळायला ठेवून दिली. त्यानंतर मग पटकन वरणला पण फोडणी देऊन टाकली, कारण मग राहिल्या फक्त चपात्या होत्या आणि आत्या खालून लाटून देत होते, तेवढ्यात मी त्या शेकून घेतल्या. प्रत्येक गोष्टीचं काही शूट घेत बसले नाही. तर हे बघा, पूर्ण स्वयंपाक रेडी झाला आहे, उसळ पण मस्त झाली आहे. इथे वरण करून घेतलं होतं. त्यानंतर 2 भाकरी केल्या होत्या आणि बाकीच्या सर्व चपात्या केल्या होत्या, कारण ज्याला भाकर लागली त्याला उसळसोबत भाकर पण खूप छान लागते. इथे भात शिजत होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ऑन डिमांडवर होती लसणाची चटणी, खूप आवडते मला, त्यामुळे केली होती.
नंतर मग सगळं आवरून झालं, तयारी वगैरे केली आणि त्यानंतर या ज्या चार बँगल्स आहेत ना, या माझ्या आजीने आणल्या होत्या आणि त्या खरंच खूप छान दिसत आहेत. म्हणजे बांगड्या बघा ना किती छान दिसत आहेत, त्याच्यामुळे एक वेगळाच लूक आलेला आहे. आजी कुठेतरी गेली होती, मला आता लक्षात येत नाही आहे, तेव्हा तिने या आणल्या होत्या प्रत्येकासाठी. तर या आहेत ना खाटूश्यामवरून माझ्या भावाने आणल्या होत्या या बँगल्स, म्हणजे राजस्थानवरून आणल्या होत्या आणि या पण खूप छान आहे. मी कधीतरी वेळ मिळाला ना तुम्हाला खूप जवळून हे सगळं दाखवेल. तर हे पण माझ्या मम्मीला आणलेल्या आहेत या बँगल्स, खूप छान छान आणलेल्या आहेत. हे पण आजीनेच आणलेलं आहे. मस्त एक गंठण आहे छान, फक्त छोटंसं आहे, थोडं मोठं हवं होतं पण काही हरकत नाही, छानच आहे. तर असं बरंचसं सामान आणलं होतं आजी आणि प्रत्येकाला आणलं होतं, आत्यांना, मम्मीला, काकीला, मला, प्रत्येकालाच आणलं होतं तिने. तर हे पण माझ्या भावाने आणलं आहे खाटूश्यामवरून. याला मस्त मोरपिसाची वर डिझाईन आहे आणि खाली राधाकृष्ण आहेत. खूप छान आहे, ऑक्सिडाइज ज्वेलरी खरंच खूप छान आहे. हे पण माझ्या आजीने नथ आणली होती कधीतरी घालायला, छान आहे खरंच. तर त्यानंतर मग ओवाळायला सुरुवात वगैरे झाली. जास्त काही क्लिप्स घेतल्या नाही, कारण काय तेच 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 बघायचं म्हटलं. कसं आहे, व्हिडिओ पण जर खूप मोठा झाला तर बघायला पण थोडंसं बोर होतं. माझी तर एकच इच्छा आहे की त्याने खूप यशस्वी व्हावं आणि खूप खूप यशाच्या शिखरावर पोचावं किंवा जे त्याला हवं आहे आयुष्यात त्याला ते सर्व मिळावं आणि त्यांनी कायम आनंदी जगावं. आणि लहानपणीच्या प्रत्येक गोष्टी लक्षात येतात आणि किती भांडणं होती आणि आता तेच किती मॅच्युरिटी झाली आहे. प्रत्येक गोष्टी आता मजेशीर वाटतात मागच्या जर आठवण पण केल्या तर. आम्ही अक्षरशः फटाके असे मोजून मोजून घ्यायचो, इतकी भांडणं व्हायची आमचे. तर त्यानंतर पप्पां त्यांना पण ओवाळून घेतलं व्यवस्थित आणि काकां ते पण बसले होते, त्यांना पण ओवाळलं. मामांनी मस्त अशी साडी घेतली होती तिघांना, काकीला, मम्मीला, मला. तर होप सो मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. बाय.